ज्या मतदारसंघामध्ये यंदा महाराष्ट्राच्या राजकारणात जनतेला खिळवून ठेवलं आहे तो हाय व्होल्टेज लढतीचा मतदारसंघ म्हणजे छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत इथं महायुतीची जागा कोणाला सुटेल याचा अंदाज लागत नव्हता. अखेर पारंपरिकतेतून ही जागा शिंदे गटाला सुटली आणि sandipanbhumre यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली. त्यामुळं आता छत्रपती संभाजीनगरचा लोकसभा उत्सव चांगलाच रंगात आलाय, कारण यावर्षी इथल्या जनतेला khan ka baan यासोबतच मशाल हे देखील एक ऑप्शन आहे. म्हणूनच इथे imtiazjaleel विरुद्ध chandrakantkhaire विरुद्ध sandipanbhumre असा तिहेरी सामना रंगणार आहे. त्यामुळं इथं मतांची वाटाघाटी होऊन पुन्हा एकदा 2019ची पुनरावृत्ती होणार का, तर यासाठी ऐकून घ्या, कारण परिस्थिती तीच असली तरी यावेळचं चित्र जरा वेगळं आहे. त्याचं कारण आहे मागच्या 3 दशकांपासून जिल्ह्यावर एक हाती वर्चस्व गाजवणाऱ्या शिवसेनेमध्ये पडलेली ऐतिहासिक फूट. हिंदुत्वाच्या विचारांची कास धरत eknathshinde आणि त्यांच्या 40पेक्षा जास्त शिलेदारांनी ठाकरेंची साथ सोडली. पण यापेक्षा जास्त महत्त्वाचं म्हणजे यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले एकूण 5 आमदार शिंदेसोबत गेले. त्यामुळं 4 वेळा निर्विवाद जिंकून येणाऱ्या खैरेंसाठी ही निवडणूक आधीसारखी राहिली नाही. विशेष म्हणजे सध्याची गणितं बघितली तर भुमरेंना उमेदवारी देऊन नेमकं शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांनी खैरेंना निवडणुकीपूर्वीच कसं चितपट केलं हे आपल्याला स्पष्ट होतंय. हेच वेगळं चित्र आज आपण बघूयात. त्याचं काय महाराष्ट्रावर. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. आता सुरुवात करूयात शहरापासून. सध्या प्रदीप जयस्वाल हे संभाजीनगरमध्येचे आमदार आहेत, परंतु बाळासाहेब ठाकरेंच्या काळापासून ते आतापर्यंत खैरे यांचे कट्टर समर्थक, विश्वासू मित्र आणि त्यांचे निकटवर्तीय मानले जाणारे जयस्वाल यांनी शिंदेसोबत जाण्याचा निर्णय घेतला. तिथूनच खैरेंची पहिली स्थानिक ताकद कमी झाली, कारण खैरेंना जिंकवण्यात आतापर्यंत जयस्वाल यांची मोठी ताकद असायची हे सर्वश्रुत आहे. मात्र यंदा खैरेंना प्रदीप जयस्वाल सोबत नसण्याचा फटका बसणार यात शंका नाही. त्यात संभाजीनगर मध्यवर प्रदीप जयस्वालांची चांगली पकड आहे, म्हणूनच या मतदारसंघाचं बहुमत हे महायुतीचे उमेदवार भुमरेंना जाण्याची दाट शक्यता विश्लेषकांकडून वर्तवली जात आहे. आता येऊयात पश्चिममध्ये. पश्चिम विधानसभा मतदारसंघात संजय शिरसाठ हे मोठ्या ताकदीचे आमदार आहेत. शिंदेसोबत गुवाहाटीत जाऊन उद्धव ठाकरे यांच्यावर थेट निशाणा साधणाऱ्या शिरसाटांची संभाजीनगर पश्चिममध्ये खास पकड आहे. त्यामुळे इथेही खैरेंना चान्स राहिलेला नाही. तर दुसरीकडे संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघात भाजपचे अतुल सावे हे आमदार आहेत. संभाजीनगरमध्ये शिवसेना वाढवणारे आणि कट्टर हिंदुत्ववादी नेते म्हणून ओळख असणारे मोरेश्वर सावे यांचे ते चिरंजीव. अतुल सावे भाजपमध्ये का गेले हे सर्वांनाच माहीत आहे. एकूणच या भागात सुद्धा भाजपचा मतदार मोठा असल्याने महायुतीच्या उमेदवाराचं समीकरण इथं बळकट होतंय. याशिवाय शहरातील मुस्लिम समाज हा मागच्या 2 निवडणुकांपासून imtiazjaleel यांच्यासोबत असल्याचं पाहायला मिळतंय. अर्थातच मागच्या लोकसभेला imtiazjaleel यांनी वंचितच्या मदतीने खैरे यांचा पराभव केला. मात्र यावेळी इथला बहुतांश मुस्लिम समाज हा imtiazjaleel यांच्या नेतृत्वावर नाराज असल्याच्या चर्चा आहेत. त्यात खैरेंना कित्येकदा संधी देऊन बघितली आहे. त्यामुळे मुस्लिम समाजाचं काही प्रमाणातील मतदान हे भुमरेंच्या बाजूने झुकण्याची शक्यता दाट आहे.
त्यात इथं दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एकतर लोक ज्यांना कंटाळलेत अशा खैरे यांना उमेदवारी दिल्याने 2019ला शिवसेनेला पराभव पत्करावा लागला. त्यामुळे खैरे लोकांना नकोच यावर शिक्कामोर्तब तेव्हाच झालं आणि वंचित सोबत नसल्यानं फक्त मुस्लिम मतदानावर जलील हे सुद्धा निवडून येऊ शकत नाहीत. शहरातील शिक्षण क्षेत्रातील नामवंत तथा सर्वसमावेशक राजकारण करणारे प्राध्यापक प्रशांत बनसोड यांच्यासारखे नेते भुमरे साहेबांच्या बाजूने असल्यामुळे जिल्ह्यातील बुद्धिजीवी वर्गातील लोकांचे वाढते समर्थन भुमरेंना मिळेल असं एकूण चित्र आहे. याचसोबत भाजपची संपूर्ण ताकद इथं मनापासून कामाला लागल्यामुळं अधिक बळकटीने प्रचार होईल यात शंका नाही. आता राहिला विषय कन्नड मतदार विधानसभा मतदारसंघाचा, तर या मतदारसंघाचे आमदार उदयसिंग राजपूत हे ठाकरेंसोबत आहे. मात्र खैरेंचं गणित इथंही फसलेलं बघायला मिळतंय, कारण या मतदारसंघाचे माजी आमदार आणि 2019ला खैरे यांच्या विरोधात शड्डू ठोकलेले हर्षवर्धन जाधव हे पुन्हा लोकसभा निवडणुकीत उभे आहेत. यावर्षी त्यांचा एवढा प्रभाव नाही तरी देखील इथलंही मतदान खैरेंच्या पारड्यात जाणार नाही. विशेष म्हणजे संजना दानवे या सुद्धा मागच्या 2 वर्षापासून या मतदारसंघात सक्रिय झाल्या असून त्या भुमरे यांच्या प्रचारात मोठ्या ताकदीने उतरलेल्या दिसत आहेत. तिकडं गंगापूर आणि वैजापूर विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर गंगापूरमध्ये भाजपचे तरुण तडफदार आमदार प्रशांत बंब हे महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी तळ ठोकून बसलेले आहेत. तर वैजापूरचे आमदार रमेश बोरनारे हे शिंदेसोबत वेगळा निर्णय घेताना सोबत असलेल्या आमदारांपैकी एक आहेत. बोरनारे यांचीही मतदारसंघात चांगली पकड असून सामान्य पार्श्वभूमीतून आलेले असल्याने त्यांची लोकप्रियताही मोठी आहे. त्यामुळे इथला मतदारही त्यांच्यासोबत असून तो भुमरेंसोबत राहील याची दाट शक्यता आहे. एकूणच ही सगळी समीकरणं sandipanbhumre यांच्यासाठी महत्त्वाची आहेत. खरं तर त्यांचा मतदारसंघ पैठण हा जालना जिल्ह्यात मोडतो, त्यामुळं त्यांच्या हक्काचं मतदान यावेळी त्यांना पडणार नाही. मात्र छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री म्हणून गेल्या 2.5 वर्षात त्यांनी चांगला जनसंपर्क वाढवला आहे. त्यामुळं मोठ्या फरकानं महायुतीचे उमेदवार भुमरे यावेळी निवडून येतील असंच चित्र सध्या छत्रपती संभाजीनगर मतदारसंघात आहे. तुम्हाला काय वाटतं, संभाजीनगरचं चित्र असंच असणार की बदलणार? आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणार आहे, त्यामुळे कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.